Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आध्यात्मिक आणि भक्तीच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा. बोरिवलीत पार पडला हरिहृदय युवा महोत्सव. मुंबईतील हरिप्रबोधम परिवाराने बोरिवली येथे 25 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी हरिहृदय युवा महोत्सवाचे आयोजन केले. या भव्य कार्यक्रमात परमपूज्य गुरुहरी प्रबोध स्वामी महाराजांची दिव्य उपस्थिती होती, ज्यामुळे या आयोजनाचे महत्त्व वाढले. या महोत्सवात माननीय श्री गोपाल शेट्टी, माजी खासदार, भाजपा, उत्तर मुंबई, श्री संजय उपाध्याय, आमदार, बोरिवली विधानसभा क्षेत्र आणि श्री प्रकाश सुर्वे, आमदार, मागाठाणे विधानसभा यांसारख्या प्रमुख व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. पश्चिम उपनगरातील 15,000हून अधिक तरुण आणि UK, Germany, New Zealand, US, USA आणि कॅनडा यांसारख्या विविध देशांतील युवकांनी या महोत्सवात सहभाग घेतला. हरिहृदय युवा महोत्सवाने सर्वांना आध्यात्मिकता आणि भक्तीच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. या महोत्सवाने एकजुटतेचा आणि सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश दिलाय. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.